स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी कोल्हापूर राधानगरी महामार्गावर हळदी इथं कारवाई करत बेकायदा काडतुसे जवळ बाळगणाऱ्या सडोली खालसा इथल्या एकाला अटक केली आहे. ऋषिराज पाटील असं त्याचं नाव असून पोलिसांनी त्याच्याकडून वीस हजार रुपये किमतीची वीस जिवंत काडतुसं जप्त केली आहेत. करवीर तालुक्यातील सडोली खालसा इथं राहणारा ऋषिराज पाटील हा बेकायदा जिवंत काडतुसं जवळ बाळगून फिरत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी या माहितीच्या आधारे आज कोल्हापूर राधानगरी मार्गावर हळदी इथं कारवाई करत बेकायदेशीररित्या काडतुसे जवळ बाळगणाऱ्या ऋषिराज पाटीलला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून वीस हजार रुपये किमतीची वीस जिवंत काडतुसं पोलिसांनी जप्त केली आहेत. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, सतीश मेत्रे, अंमलदार सुरेश पाटील, प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, सत्यजित तानुगडे, सतीश सूर्यवंशी, राजेंद्र काटे, सुशील पाटील, सागर चौगले यांनी कारवाईत सहभाग घेतला आहे.